साखर कारखान्याची चिमणी कारण नसताना पाडण्याचं काम भारतीय जनता पार्टीने केलं आणि आम्हा सगळ्या शेतकऱ्यांची जी अडवणूक केली ते भविष्यामध्ये होऊ नये अशा प्रकारचा संदेश देण्याकरता ते सरकार दिसत आहे. मित्र हो, ही निवडणूक अतिशय महत्त्वाची आहे. ही महत्त्वाची याच्याकरता आहे की आपण लोकशाहीवर विश्वास ठेवणारे आहोत की हुकुमशाहीवर विश्वास ठेवणारे आहोत. आपला हा सगळा मतदारसंघ पाहिला तर सर्व धर्म समभावाचा हा मतदारसंघ आहे. इथं जातीचं धर्माचं असं राजकारण होत नाही कधी. तुम्हाला माहिती आहे, मी दलित असताना देखील तुम्ही मला जनरल सीटवर निवडून दिलेलं होतं आणि मी मुख्यमंत्री झालो. त्याच्यानंतर मी या देशाचा होम मिनिस्टर झालो, लोकसभेचा नेताही झालो. याचं प्रतिनिधित्व करण्याचं काम हे तुमच्यामुळं मला मिळालं पार्लमेंटमध्ये. असा हा माझा मतदारसंघ की जो कधी जात नाही, धर्म नाही अशा प्रकारचा विचार या ठिकाणी आहे. पण भारतीय जनता पार्टीचे लोक हे जातीच्या नावावर, धर्माच्या नावावर मतं मागण्याचं काम करतात आणि म्हणून त्यांना हात दाखवला पाहिजे आता, तरच आपण त्या जातीवादी शक्तीपासून नुसता हात दाखवला पाहिजे म्हटल्यानंतर ते प्रणितीच्या रूपाने तोही हात दाखवला पाहिजे. प्रणितीचं चिन्ह काय आहे माहिती आहे आपल्याला? काय?
हाताचा पंजा.
एवढं जर तुमच्या लक्षात असलं तर आणखी काय पाहिजे मला? आपलं जे नुकसान झालं 10 वर्षामध्ये, 2 खासदार आपण निवडून दिले आणि जो मतदारसंघ एवढ्या मोठ्या प्रमाणे मला निवडून द्यायचा आणि भारताच्या राजकारणामध्ये एक वेगळं काम करून द्यायचा, त्या मतदारसंघाने इथं 2 वेळेस बीजेपीला निवडून दिलं. अर्थात मलाही तुम्ही निवडून दिलं, जनरल सीटवर निवडून दिलं आणि त्यामुळे अटल बिहारी वाजपेयी म्हणायचे, मी भाषणाला उभा राहिलो की उधर की शिंदे जी जो खड़े हैं वो दलित है लेकिन जनरल सीट पे चुन के आते हैं.
लेकिन वो क्रेडिट मुझे नहीं मिलता है, वो क्रेडिट आप मतदाता को मिलता है. इसलिए अटल बिहारी वाजपेयी वो कहते थे, बट ये लोग भूल गए अटल बिहारी वाजपेयी का कहना. ते जातीच्या धर्माच्या नावावर आता मतं मागण्याचं काम त्यांनी सुरू केलेलं आहे. आणि म्हणून मागच्या वेळेस आपण फसलो गेलो. दोन्ही वेळेस 10 वर्ष आपलं कुठलंही काम झालं नाही आणि नुसतं यांची भाषणं ऐकत राहिलो की हम ये करेंगे, वो करेंगे, पण आपण यो करेंगे, वो करेंगे केलं नाही. आपण NTPC आणली नाही तर दक्षिण सोलापूरला, आपण पॉवर ग्रीड आणलं नाही तर दक्षिण सोलापूरला, रस्ते आणले ना दक्षिण सोलापूरला, टाकळीला BSFचं सेंटर मी आणलं. 1000 शिपाई तिथं काम करत असतील अशा प्रकारचे सेंटर. पण मी तिथे फाउंडेशन केलं, इमारत बांधली, पण आज ते सेंटर चालू नाही. अशा प्रकारे हे लोक जातीवादी भूमिका घेतात आणि म्हणून आपल्याला उद्या हा धडा त्यांना शिकवला पाहिजे की भारताच्या ह्या पार्लमेंटमध्ये आपण सर्वधर्म समभावाच्या प्रतिनिधी म्हणून प्रणिती शिंदे त्या ठिकाणी जातील आणि आपलं लोकप्रतिनिधी करतील. त्यांना तुम्हा सगळ्यांना एकच मार्ग आहे हा की आपण सदृढ अशा प्रकारची लोकशाही भूमिका या ठिकाणी घेण्याकरता म्हणून आपण प्रणितीताईला निवडून द्यावं, अशा प्रकारची मी इच्छा व्यक्त करतो आणि माझी रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.